गणपती बाप्पा मोरया!
नमस्कार, मी उज्वला. आज गणेश चतुर्थी. जवळपास प्रत्येकाच्या घरी गणपती बाप्पाचे आगमन झाले. तसेच माझ्याही घरी गणपती बाप्पाचे आगमन झाले. गणपती बाप्पा स्थापन झाले, आरती झाली आणि त्यानंतर प्रसाद वाटण्याची वेळ. हा जो प्रसाद आहे तो मी अगदी दहा दिवस टिकतो अशा पद्धतीने करून ठेवलेला आहे आणि याला खिरापत असे म्हणतात. चला तर रेसिपी बघूया. नमस्कार, मी उज्वला. थोरात किचनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. एक वाटी साखर आणि दोन सुक्या खोबऱ्याच्या वाट्या घेतल्या. आता यामध्ये टाकायचे ते म्हणजे बदाम, काजू आणि विलायची. आता हे तुमच्या आवडीनुसार टाकू शकता तुम्ही बदाम, काजू आणि विलायची. महत्त्वाचे इंग्रेडियंट्स म्हणजे साखर आणि सुकं खोबरं. दोन विलायची घेतली मी. आता बदाम काजूही काढून घेते. मी हे बदाम काजू खराब होऊ नये म्हणून शक्यतो फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे त्याला कीड वगैरे लागत नाही किंवा मुंग्यासुद्धा लागत नाही आणि जास्त दिवस ते टिकतात. कारण आपण नेहमी नेहमी बदाम काजू आणत नाही शक्यतो. अकरा बदाम घेतले आणि अकरा आता काजू घेतले. जे सुकं खोबरं होतं त्याची विळीने असे पतले पतले काप केले. जवळपास हे दीडशे ग्रॅम खोबरं आहे. अकरा बदाम अकरा काजू घेतले आणि एक वाटी साखर घेतली, म्हणजे एकशे वीस ग्रॅम ही साखर मोजून घेतली मी. तर आता अंदाजे तुम्ही साखर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. आणि हे दोन विलायच्या घेतल्या. मी हे थोडंसं फिक्कच बनवते, कारण घरात मुलं असले तर ते येता जाता खातात, थोडंसं फिक्कं असलं तर बरं असतं. जे खोबऱ्याचे काप केलेले ते मिक्सरच्या भांड्यात टाकून देते आणि आता याला फिरवून घेते. फार अशी बारीक पावडर नाही करायची, थोडंसं जाडसरीची भरड करायची आहे, म्हणजे आपल्याला किसल्यासारखं ते लागलं पाहिजे तोंडामध्ये ख-, सुकं खोबरं. हे बघा, मिक्सरला लावून बारीक करून घेतलं खोबरं. फार असं बारीक नाही केलं तर थोडंसं किंचित जाडसर भरड ठेवलेली आहे, म्हणजे खाताना तोंडात खोबरं येतं. आणि अजून याला आपल्याला फिरवायचं आहे, कारण यात अजून आपल्याला बाकीचे साहित्य टाकायचे आहे. दोन विलायच्या सोलून घेतल्या, त्याही टाकून दिल्या, सोबतच साखर टाकून देते. आता तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर मी पुन्हा सांगते, साखर थोडीशी शिल्लक घेऊ शकता, पण मी मात्र थोडंसं फिक्कच करणार आहे. यामध्ये आता जे काजू घेतलेले ते काजू टाकून देते, बदाम टाकून देते. बस एवढे साहित्य लागणार आहे. आणि आता याला पुन्हा डबल फिरवून घेते. हे बघा, डबल फिरवून घेतले, एकदम छान आणि मस्त अशी खिरापत तयार झालेली आहे. यात टाकलेली साखरही छान बारीक होते. बदाम काजू जे टाकलेले ते फार अशी पाव-, पावडर तयार होत नाही, खाताना तोंडात येते, थोडीशी जाडसरच राहते. मस्त अशी खिरापत तयार झाली. आता हे जास्त दिवस टिकावे म्हणजे नऊ दहा दिवस टिकावे म्हणून एखाद्या डब्यात भरून घ्यायची. आता डब्यात भरून घेतली की झाकण लावून ठेवले, त्यात ओला चमचा वगैरे घालायचा नाही. मस्त अशी नऊ दहा दिवस आरामशीर टिकते ही खिरापत. यात साखरेऐवजी खडी साखरही तुम्ही वापरू शकता. आणि पिठी साखर अगदी करायची नाही, बारीक नाही करायची साखर, त्यामुळे याला पाणी सुटू शकते. नऊ दहा दिवस टिकवायचा असेल तर मी ज्या पद्धतीने केला त्या पद्धतीने करा, म्हणजे आरामशीर नऊ दहा दिवस हा प्रसाद जो आहे तो टिकतो. याला आमच्याकडे खिरापत म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणताय नक्की कमेंटमध्ये सांगा. थोरात किचनवरचा माझा हा पहिलाच व्हिडिओ आहे, पहिलीच रेसिपी आहे. तुम्हाला कशी वाटली आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका आणि बेल आयकॉनवर प्रेससुद्धा करा बरं का. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.